नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आज बनवूयात छोले. तर बऱ्याच जणांना नाही येत छोले बनवता, तर त्याच्यासाठी ही रेसिपी आहे आणि आपल्या चॅनलवरती ही रेसिपी नाही अजून, तर बनवत होते आज टिफिनसाठी, म्हणजे चला तुमच्या शेअर करूया ही रेसिपी. तर बघा हे छोले आहेत आणि हे बघा छोले, तर हे रात्री मी भिजवून घेतलेले, एक छोटी वाटी होती तर ते रात्री मी भिजवून घेतले, फक्त पाणी घातलं होतं, काही घातलं नव्हतं याच्यामध्ये. तर ते सकाळी मी 2 पाण्याने धुवून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे बघा. आता आपण ह्याच्यामध्ये काय करायचंय, ह्याच्यामध्ये चहा पावडर टाकली जाते, आवळा टाकला जातो, कारण छोल्याचा जो व्हाईट कलर आहे ना तो ब्लॅक होण्यासाठी चहा पावडर किंवा आवळा टाकला जातो. तर ते मी आत्ता न टाकता नंतर टाकणार आहे, ते तुम्हाला सांगते मी नंतर. तर आता शिजताना आपण ह्याच्यामध्ये हे बघा एवढा एक चुटकीभर फक्त सोडा घालायचा आहे. सोडा का घालायचा, छोले काय होतं एखाद्या वेळेस शिजत नाहीत, एखादा छोला शिजतो एखादा नाही शिजत, नाही का, असं होतं बघा. तर असं न होण्यासाठी आणि सगळे छोले चांगले व्यवस्थित शिजण्यासाठी आपण चिमूटभर सोडा घालायचा, जास्त नाही घालायचं. आणि थोडंसं मीठ पण घालणार आहे, थोडंसं मीठ पण घालणार आहे मी, नंतर भाजीत घालायचं असतं मीठ, त्यामुळे थोडंसं घालायचं, पण नंतर पाणी काढतोच आपण हे. चला तर आता हे कुकरला मी लावून घेणार आहे आणि नेहमीसारख्याच 3 शिट्ट्या मीडियम गॅसवरती देणार आहे, खूप मोठा गॅस नाही, मीडियम गॅसवरती 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. चला तर हे कुकरला मी शिजवून घेते. तर बघा छोले करण्यासाठी आपल्याला वाटणामध्ये काय काय पाहिजे ते बघूया. थोडासा मसाला करून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा लसणाचा एक कांदा घेतलेला आहे मी, आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे छोटासा, दिसत असेल तुम्हाला बघा. इथं टोमॅटो एक घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा होता टोमॅटो तो घेतलेला आहे, छोटे असतील तर 2 टोमॅटो घ्या. कांदा होता एक मीडियम साईजचा तो घेतलेला आहे. आणि हे सगळं मी एकत्रच वाटणार आहे, वेगवेगळं वाटणार नाही, एकच वाटण करायचं आणि छोले मस्तपैकी छोले करायचे आपल्याला. आणि ह्यात मी कुठलाही गरम मसाला घेतलेला नाही, काही नाही, एवढंच वाटण आहे आपलं. तर बघा आपलं वाटण पण तयार झालेलं आहे, मस्त पेस्ट करून घ्यायची बारीक. आता आपण इथं बघा अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये मी अर्धा कप पाणी घेतलेले आहे, त्याच्यामध्ये मी घालणार आहे बघा अर्धा चमचा चहा पावडर, थोडे आणखी घालूया. आणि हे साखर घालायची नाही, चहा पावडर आणि पाणी हे उकळून घ्यायचे आपल्याला गॅसवर. तर बघा छोले आपले शिजलेले आहेत आणि 3च्या जागी आपल्याला 5 शिट्ट्या लागलेल्या आहेत. मीडियम गॅसवरती, अगदी स्लो टू मीडियम गॅस करून आपण 5 शिट्ट्यामध्ये हे बघा हे चणे शिजवून घेतलेले आहेत.
शिजलेले जातं हे. आता चला छोले करायचे आहेत आपल्याला. तर त्यासाठी बघा इथे मी काय काय घेतले, थोडे मसाले घेतलेले आहेत आपण. तर लाल तिखट घेतलेले आहे मी. आता लाल तिखट तुम्हाला तिखट किती लागतं त्याच्यावरती आहे. मी 2 चमचे घेतलेले आहे. इथं मी छोले मसाला किंवा तुमच्याकडे कुठलाही गरम मसाला असेल तो घ्यायचा आहे, 1-1.5 चमचा घ्यायचा आहे. हळद आहे अर्धा चमचा. इथं मी धना जिरा पावडर आहे ती घेतलेली आहे. तमालपत्र एक घेतलेलं आहे. इथं मी कसुरी मेथी घेतलेली आहे. आता नसेल तुमच्याकडे, नसलं तरी चालतंय, काय हरकत नाही. आणि ही पेस्ट आपली आहेच. चला सुरुवात करूया. तर बघा गॅसवरती भांडं ठेवले आपण. तर बघा गॅसवरती भांडं ठेवले आपण, त्याच्यामध्ये घालूया तेल. आता इथं मी कांदा वगैरे काही घालणार नाही, कांदा आपण पेस्ट करून घेतलेला आहे. किटलीतला 1 चमचा किंवा 1.5 चमचा घालायचा आहे. तेल गरम झाला की थोडे जिरे घालायचे, अर्धा चमचा. हे तमालपत्र आहे ते गॅस थोडं बारीकच ठेवलाय मी. हिंग घालूया. घाला ही पेस्ट. तेल गरम झालेलं आहे, गॅस मी थोडं बारीक केलेलं आहे. ह्या पद्धतीने छोले एकदा करून बघा, नक्की आवडतील तुम्हाला. कमेंट करून सांगाल की छान झाले होते छोले म्हणून. आता एक टोमॅटो वगैरे कच्चाच आहे ना, चांगला परतून घ्यायचा आपल्याला. एक 2-3 मिनिटं छान परतून घ्यायचं. आता जे आपण पावडर मसाले घेतलेले आहेत ते पण त्याच्यामध्ये घालूया, म्हणजे सगळंच अगदी मसाल्याबरोबर छान भाजून जाईल, परतलं जाईल. कसुरी मेथी वरून घातली असती तरी चाललं असतं, पण आपण घातली आता त्याच्यामध्ये. आणखी एक म्हणजे चहाचं आपण जे पाणी करून घेतलं होतं, चहा पावडर टाकून नुसतं पाणी करून घेतलं होतं, ते पण आपण वापरणार याच्यामध्ये. थोडंसं आता घालूया पाहिजे, मसाले जळू नयेत म्हणून. मसाले आहेत ते चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आपल्याला, परतून घ्यायचे तेलावर.
मसाला परतताना जर लागत असेल मसाला तर थोडंसं पाणी घालायचं. मसाले चांगले परतले गेलेले आहेत. आता छोले आहेत ते घालू याच्यामध्ये. ह्याच्यामध्येच घालायचं आपण चहा पावडरचं पाणी केलं होतं ना ते पण घालूया आपण. हे शिजवताना घातलं जातं म्हणजे, किंवा चहा पावडरची पुरचुंडी अशी केली जाते कापडामध्ये गुंडाळून आणि ती शिजवताना घातली जाते. आवडत असल्यास घालायचं, नाही घातलं तरी चालते, काही हरकत नाही. टेस्ट मध्ये काही फरक पडत नाही जास्तीचा, फक्त कलर आहे तसा ब्लॅक येतो, थोडासा ब्लॅक होतो कलर, एकदम व्हाईट आहे ना कलर, थोडा ब्लॅक होतो. पिंडी छोले म्हणतात त्याला. मीठ राहिले आपलं घालायचं बघा, हे मिक्स करून घेऊया. मीठ घालूया. शिजताना आपण थोडंसं मीठ घातलं होतं. आता तुम्हाला जर ग्रेव्ही पाहिजे असेल तर तसं पाणी घालायचंय थोडंसं. तुम्हाला टिफिन वरती द्यायची त्यामुळे जास्त ग्रेव्ही नको. कोथिंबीर घालूया थोडीशी. थोडा गॅस बारीक करणार आहे आता. थोडा आता मसाल्याबरोबर ह्याला शिजून द्यायचंय आपल्याला. चला थोडीशी वाफ आलेली बघा, आता एक वाफ आलेली. आता मी याच्यामध्ये घालते थोडासा टोमॅटो सॉस, 1 चमचाभर टोमॅटो सॉस घालायचा आपल्याला. छान टेस्ट येते बघा ह्यानी, नक्की घालून बघा. असा 1 चमचाभर घालायचं फक्त, जास्त नाही. मिक्स करून घेऊया. आपण जे टोमॅटो घातलं ना त्याचा आंबटपणा कमी होतो टोमॅटो सॉसमुळे, किंवा थोडी साखर घातली तरी चालणार. टोमॅटो सॉस नसेल त्यावेळेस तर थोडीशी अर्धा चमचा साखर घातली तरी चालणार. तरी आपण टोमॅटो एकच घातलेला आहे, जास्त नाही वापरलेला. मस्त मसालेदार अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. थोडासा अजून मसाला शिजायचा आहे आपला, शिजू द्यायचा आहे मसाला थोडा एक 2-3 मिनिटं, कारण कांदा टोमॅटो वगैरे सगळं कच्चं होतं, ते जरा आपण शिजू द्यायचे आता एक 2-3 मिनिटं तरी शिजू द्यायचं आहे.
तुम्हाला जर ग्रेव्ही पाहिजे असेल तर अर्धा कप पाणी घातलं तरी चालणार आहे. तर बघा मस्त असा आपला छोले मसाला बनवून तयार आहे. छोले मसाला म्हणा किंवा भटुरे आपण करतो, भटुरे आणि छोले भटुरे, त्याच्यात हा छोले आहेत. तर भटुरेची रेसिपी आपण नंतर बघूया, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला बघायची असेल तर. आणि हे बघा किती छान झालेले ते, बघा तुम्हाला दिसत असेल. हे बघा मस्त मसालेदार आणि मस्त झालेले अगदी. आणि खाल्ल्यानंतर तर टेस्ट विसरणार नाही, इतकी सुंदर टेस्ट लागते त्याची. एकदा ह्या पद्धतीने करून बघा. आणि जास्त आपण वाटण घाटण केले नाही, एका वाटणातच आपण केलेले, वेगवेगळं काही वाटण घेतलेले नाही. आणि मसाल्याच्या डब्यातले सगळे मसाले, पावडर मसाले घेतलेले, त्यातला एखादा नसेल तरी चालतंय. छोले मसाला मी घातलेला आहे ह्याच्यामध्ये, आता होता म्हणून घातलेला आहे, नाहीतर मी किचन किंग मसाला आणून ठेवते घरामध्ये, तो प्रत्येक आपल्या अशा भाज्यांमध्ये घालत असते मी. तर तो आणून ठेवायचा, आणि नसेल तर आपला गरम मसाला असतोच कुठलाही, तो घालायचा. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर पटपट लाईक करून टाका. लाईक करायचे, लाईकचं बटन दाबायचे सगळ्यांनी. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करायचंय. सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही, सबस्क्राईब करायचंय, कमेंट पण करायचंय. रेसिपी आवडली असेल तर लगेच कमेंट करून सांगायचंय. तुम्हाला कुठली रेसिपी पाहिजे असेल तर तीही कमेंट करून नक्की सांगायचं. तर भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली रेसिपी पहा, करा, केल्यानंतर कमेंट करा आणि रेसिपी पाहिल्यानंतर पण कमेंट करा कशी वाटते रेसिपी तुम्हाला, माझ्या रेसिपी आवडतात का तुम्हाला. तुम्ही कमेंट केलं आणि सांगितलं तरच मला प्रोत्साहन मिळेल पुढे रेसिपी करण्याचं, नाही का. तर तुम्ही रेसिपीच्या खाली जे कमेंट बॉक्स असतं तिथं कमेंट नक्की करायचं.